मनसे कामगार सेना जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात भव्य पक्ष प्रवेश व शाखा उद्घाटन. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराशी प्रेरित होऊन तरुणांच्या आजच्या महाराष्ट्रातील गलिच्छ राजकारण पाहून अनेक युवकांची मनसे कामगार सेना पक्षात प्रवेश केला. चंद्रपूरचे मनसे जिल्हाध्यक्ष मनदीप भाऊ रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली कामगारांना रोजगार व कामगारांच्या हक्कासाठी लढणारे अमनभाऊ अंधेवार कामगार सेना जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली भव्य तरुणांना पक्षप्रवेश व शाखा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी ॲडव्होकेट अजित भैया पांडे, साई किरण दोतपल्ली, निराज दुबे, कुलदीप पवार, शोहेल खान पक्षप्रवेश कार्यक्रमात उपस्थित होते. नंदकिशोर हनवटे शाखाध्यक्ष, महेश केदार प्रभाग अध्यक्ष, स्वप्नील सोनवणे शाखा उपाध्यक्ष, निलेश ढोक प्रभाग उपाध्यक्ष यांची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी मनसे कार्यकर्ते निखिल हनवटे, नेताजी हनवटे, प्रणय हनवटे, ऋषी गिरुले, मंगेश रंदये, गणेश रंदये, हेमराज श्रीरामे, सुधीर दोहतरे, कृष्णा गटलेवार, भूपेश सुनंदा हनवटे, कोकिला रंदये, लक्ष्मी सामकावळे, इंदिरा सावकावळे व नागरिकांची उपस्थिती होती.